आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. यंदा झालेल्या अतिवृष्टीवर मात करत नागठाणे, तालुका पलूस येथील निवृत्त सैनिक द्राक्ष बागायतदार धनाजी जयसिंग पाटील यांच्या कृष्णा या काळ्या द्राक्षाला 551 रुपये 4 किलोस असा विक्रमी दर मिळाल्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. यावर्षी झालेला पाऊस, पडणारे धुके यामध्ये अनेक फुलोरा अवस्थेत द्राक्ष बागा अडचणीत आल्या. शेतकऱ्यांनी केलेल्या खर्चाचे लाखो रुपये वाया गेले. यातून काही बागा शेतकऱ्यांनी वाचवल्या आहेत. यापैकीच धनाजी पाटील हे आहेत. यांची 1.75 एकर द्राक्ष बाग दरवर्षी ते मोठ्या जिद्दीने पिकवतात. यंदा द्राक्षबाग बदलत्या वातावरणात मोठ्या कष्टाने त्यांनी वाचवली आहे. द्राक्षे वटवाघळांच्या तावडीतून वाचवण्यासाठी बागेवर जाळी हंतरली. बदलत्या वातावरणाचा सामना करत अखेर त्यांना 551 रुपये 4 किलो असा सौदा फिक्स झाला आहे. सरासरी किलोला 137 रुपये भाव त्यांना मिळणार आहे. 1.75 एकरात 13 टन द्राक्ष उत्पादन त्यांना मिळेल असे पाटील यांनी सांगितले. अनेक आपत्तींमुळे यावर्षी द्राक्ष पीक कमी आहे. बागायतदारांनी अजिबात घाई गडबडीत व्यवहार करू नयेत. व्यापारी आणि दलाल दर पाडून मागतात, पावसाची भीती घालतात, त्याला अजिबात फसू नये. द्राक्ष बागायतदारांनी एकमेकांच्या संपर्कात राहावे म्हणजे फसवणूक टळेल. नवीन व्यापाऱ्यांबरोबर व्यवहार करताना दक्षता घ्यावी असे आवाहन धनाजी पाटील यांनी द्राक्ष उत्पादकांना केले आहे.
श्री धनाजी जयसिंग पाटील, माजी सैनिक, नागठाण गावचे माजी उपसरपंच, गाव नागठाण, तालुका पलूस. मी हा बागेचा व्यवहार 551 रुपयाला MM फ्रूट श्री गणेश पाटील सावळस ह्यांना पेटीला 551 रुपये उच्चांक विक्रमी दर मला मिळालेला आहे. मी व्यापाऱ्यांचं आभार मानतो. तसंच सर्व शेतकऱ्यांना कळकळून विनंती करतो की शेतकऱ्याने हतबल न होता चांगल्यातला चांगला दर घेण्याचा प्रयत्न करावा व व्यापारी संघटनेला मी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं विनंती करतो की तुम्ही आमच्या शेतकऱ्याला चांगल्यातला चांगला दर द्यावा, कारण ह्या वर्षी शेतकरी हतबल पावसामुळे झालेला आहे, अवकाळी पावसामुळे झालेला आहे. तरी सर्व व्यापारी संघटनेना मी अशी विनंती करतो की चांगल्यातला चांगला दर देऊन आमच्या शेतकऱ्याला 4 रुपये देण्याचा तुम्ही प्रयत्न करावा, ही कळकळीची सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी विनंती करतो. तसंच आता हिवाळी अधिवेशनामध्ये माढाचे आमदार अभिजित पाटील यांनी बागायतदार शेतीसाठी कर्जमाफीचा प्रश्न सरकारला केला, त्याबद्दल मी सर्व सांगली शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो व सर्व महाराष्ट्रातील आमदारांना मी कळकळीची सर्व शेतकरी व माजी सैनिकाच्या वतीनं मी विनंती करतो की सर्व शेतकऱ्यांना एकसारखा न्याय मिळावा व सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, ही मी कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काहीच जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.
हां.
सर्व शेतकरी संघ, सर्व शेतकरीकडून व्यापाऱ्यांना, द्राक्ष व्यापाऱ्यांना मी विनंती करतो की सर्व शेतकऱ्यांना चांगला चांगला दर द्यावा व फसवणूक करू नये, हीच विनंती. जय हिंद.